हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीने अळूवडीची रेसिपी. I hope तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे पंधरा ते वीस अळूची पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. सुरुवातीला आपण अळूच्या पानांची देठं काढून घेणार आहोत. सर्व अळूच्या पानांची देठं आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायची आहेत. सर्व अळूच्या पानांची देठं काढून झालेली आहेत. आता आपण अळूवडीसाठी लागणारं बेसनाचं पीठ तयार करून घेणार आहोत. इकडे एका पातेल्यात मी दोन वाटी बेसन घेतलेलं आहे. अळूची पानं जेवढी असतील त्या अंदाजे आपल्याला बेसन इकडे घ्यायचं आहे. आणि इकडे मी लसूण आणि मिरची मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, ती या बेसनमध्ये घालणार आहे. साधारणतः सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या मी मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये मी पाव चमचा हिंग घालते आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्याचबरोबर इकडे मी अर्धा चमचा मिरची पावडर घालत आहे. मिरच्या थोड्या माझ्या कमी तिखट असल्यामुळे मी इकडे मिरची पावडरचा सुद्धा उपयोग करत आहे. तुम्ही तुम्हाला जर मिरची पावडर घालायची नसेल तर नाही घातली तरी चालेल. त्याचबरोबर इकडे मी साधारण एक ते दीड चमचा गूळ पावडर घालत आहे. गूळ पावडरच्या ऐवजी तुम्ही इथे गुळाचा सुद्धा वापर करू शकता. आता पाव चमचा ओवा हातावरती क्रश करून घालायचा आहे. आता मी याच्यामध्ये तीन चमचे पांढरे तीळ घालणार आहे. पांढरे तीळ हे अळूवडीमध्ये खूपच छान लागतात. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे. ही चिंच मी दोन ते तीन तास आधी भिजवून ठेवलेली होती. चिंचेचा कोळ आणि गूळ याच्यामुळे अळूवडीचा आपल्या घशाला त्रास होत नाही. त्याचबरोबर अळूवडीची पानं याच्यामुळे खवखवतसुद्धा नाहीत. आजची जी मी रेसिपी दाखवलेली आहे अळूवडीची, ही पारंपरिक रेसिपी आहे. माझ्या चॅनेलवरती बऱ्याचशा अशा पारंपरिक रेसिपीज आहेत, त्या जर तुम्ही बघितल्या नसतील तर माझ्या चॅनेलला नक्की व्हिजिट करा. त्याचबरोबर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी एखादा व्हिडिओ अपलोड केला तर त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. तर आता हे बेसन पिठाचं मिश्रण आपल्याला हातानेच एकजीव करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये लागेल एवढं पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. तर इकडे लसूण आणि मिरची ज्या मिक्सरच्या भांड्यात मी बारीक केली होती त्या मिक्सरच्या भांड्यात मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि तेच पाणी इकडे मी या बेसन पिठात घालत आहे. या मिश्रणामध्ये पाणी घालताना आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर मिश्रण आपलं जे आहे ते पातळ होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर मिश्रण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या कुठेही गुठळ्या राहणार नाहीत. खूप जास्तसुद्धा घट्ट हे मिश्रण आपल्याला करायचं नाही आहे, अगदी सरबरीत असं हे मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. आता आपलं बेसन पिठाचं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि आता आपण हे अळूच्या पानांना लावून घेऊयात.
तर इकडे एका स्वच्छ पाटावरती मी अळूचं पान ठेवून घेतलेलं आहे आणि त्याला मागच्या बाजूने आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व बाजूने बेसन पीठ लावून झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला दुसरं अळूचं पान ठेवून घ्यायचं आहे आणि त्यावरती सुद्धा आपल्याला आता पीठ लावून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे वरती अजून आपण चार ते पाच पानांना बेसन पीठ लावून घेणार आहोत. अळूवडी करण्याच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, तर मी या पद्धतीने बेसन पीठ लावून अळूवडी बनवते. तर इकडे चार ते पाच पानांना बेसन पीठ लावून झालेलं आहे आणि आता ही पानं मी दोन्ही साईडने फोल्ड करणार आहे आणि अळूवडीचा रोल तयार करून घेणार आहे. हा रोल करताना आपल्याला अगदी घट्ट असा हा रोल तयार करायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कुठेही एअर राहिली नाही पाहिजे. अशाच पद्धतीने सर्व अळूच्या पानांचे मी रोल तयार करून घेणार आहे आणि एका चाळणीला मी तेल लावून घेतलेले आहे, त्या चाळणीवरती हे रोल ठेवून देणार आहे. इकडे डायरेक्ट रोल चाळणीवर ठेवण्यापेक्षा जर तुमच्याकडे हळदीची पानं असतील किंवा केळीची पानं असतील त्यावरती जरी हे रोल ठेवले तरीसुद्धा चालू शकतील, पण माझ्याकडे ते अवेलेबल नसल्यामुळे मी डायरेक्ट चाळणीला तेल लावलेलं आहे आणि त्यावरती हे रोल तयार करून ठेवलेले आहेत. सर्व रोल आता तयार करून झालेले आहेत आणि गॅसवरती मी एक पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्या पातेल्यावर आता मी ही चाळण ठेवणार आहे आणि साधारणतः पाच मिनटं मोठा गॅस ठेवणार आहे आणि बारीक गॅसवर अर्धा तास अळूवडी शिजू द्यायची आहे. अर्धा तास झालेला आहे आणि आता आपले हे अळूवडीचे रोल शिजून तयार झालेले आहेत. आता हे अळूवडीचे रोल आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत, त्यानंतर आपण ते कापून घेणार आहोत. अळूवडीचे रोल पूर्णपणे गार झालेले आहेत आणि आता ते मी कापून घेणार आहे. तुम्हाला हवे तसे पातळ जाड असे तुम्ही अळूवडीचे काप तयार करू शकता. गॅसवर एका कढईत मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता या कढईत आपण सर्व अळूवड्या तळून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही अळूवडी शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकता. गोल्डन ब्राऊन रंगावरती सर्व अळूवड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. I hope तुम्हाला माझी आजची अळूवडीची रेसिपी नक्की आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला आत्ताच लाईक करून घ्या. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका आणि रेसिपी तुमच्या मित्रपरिवारांबरोबर नक्की शेअर करा. अळूवडी तळून झालेली आहे, आता ती मी एका प्लेटमध्ये काढून घेते. खाण्यासाठी तयार आहे मस्त चमचमीत कुरकुरीत अशी अळूवडी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.